नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार. आपलं नाव काय साहेब?
राजाराम सोमा पाष्टे.
अच्छा अच्छा अच्छा. इथे काय काय बनवता तुम्ही?
इथे मी सकाळी चहा, नाश्ता, वडापाव, कटलेट, समोसा, उसल, मिसल.
अच्छा, ओके.
बारा वाजेपर्यंत.
अच्छा, आणि सकाळी किती असं पहाटे कितीला चालू होतं?
पहाटे मी सकाळी करीबन साडेआठच्या नंतर.
साडेआठ नंतर येतं.
हां.
अच्छा, आणि ते मग किती दुपारी बारा पर्यंत?
हे नाश्ता दुपारी बारा वाजेपर्यंत.
नाश्ता. आणि नंतर जेवण जेवण ठेवतो?
जेवण बाराच्या नंतर जेवण असतं तीन साडेतीन पर्यंत.
अच्छा, मग त्याच्यानंतर संध्याकाळचं असतं की नंतर मग?
नाही, संध्याकाळी बंदच असतं.
अच्छा, साडेतीन पर्यंत मॅक्झिमम असतं अच्छा, समजू.
तीन साडेतीन पर्यंत बंद.
आता काय बनवतं? अंड?
आता अंडा कढी बनवतो मी.
अच्छा, अंडा कढी. अच्छा, म्हणजे व्हेज नॉन व्हेज दोन्ही असतं?
नॉनव्हेज नॉर्मली जास्त कोण खात नाही, खाणार असेल त्याला.
बरोबर बरोबर बरोबर. थोडंफार करून बरोबर बरोबर.
जास्त करून व्हेजच.
हे कसं काय थाळी कसं काय देता तुम्ही?
मी राईस प्लेट साधी जेवणाची पन्नास रुपये देतो.
अच्छा.
पाच पुरी, भात, डाळ, भाजी.
लिमिटेड लिमिटेड मध्ये.
लिमिटेडमध्ये.
अच्छा.
आणि का अंडाकडी सत्तर रुपये देतो.
सत्तर.
वीस रुपये.
अच्छा, बरोबर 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 बरोबर. आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही?
दहा पंधरा रुपये वडापाव, कटलेट आहे, उसल आहे, मिसल आहे.
अच्छा.
मिसल पाव चाळीस रुपये आहे.
अच्छा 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 अच्छा. आणि किती वर्ष आली तुम्हाला इकडे?
मला इथं आता पस्तीस वर्ष झाली.
पस्तीस वर्ष आली एव्हरशान नगरमध्ये. हे ऍड्रेस म्हणजे एक्झॅक्टली काय Location काय आहे एव्हरशान नगरमध्ये?
एव्हरशान नगर फेमस आहे आता असं बोललात तर तुम्ही एस बी आयच्या बाजूला.
अच्छा अच्छा, एस बी I bank इकडे या बाजूला आहे, या बाजूला आहे, बरोबर.
आणि तिन्ही एस बी आयच्या क्वार्टर आहेत.
आणि समोर काय आहे?
न्यू इंडिया इन्शुरन्स वाला आहे.
अच्छा, न्यू इंडिया इन्शुरन्सचे क्वार्टर्स होते ते. अच्छा.
बिल्डिंग तोडायला झाला.
आणि समोर हरिद्वार आहे तिकडे. हरिद्वार हरिद्वार बिल्डिंग फेमस आहे.
कस्तुरबा आहे.
बरोबर बरोबर बरोबर. अच्छा, हे आधी तुम्ही तळून घेता आणि नंतर मग ते आमटीत टाकता?
हा, हे आता फ्राय करून घ्यायला लागतात कारण टेस्ट येत नाही.
फ्राय करून घेता. बरोबर बरोबर बरोबर.
टेस्ट यायला पाहिजे ना, नाहीतर ते पाण्यासारखी लागतात.
नाही, बरोबर, <laughs> चव पाहिजे त्याला. बरोबर बरोबर.
चव पाहिजे.
आणि भाजी मग काय करता मग व्हेज मध्ये?
भाजी वेगवेगळी, जशी बाजारात भेटेल तशी.
अच्छा, हे आता तुम्ही काय?
आता वांगी बटाटा केला.
अच्छा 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 अच्छा. हे तडका तडका मारला आता एकदम.
ग्रेव्हीचा वांगी बटाटा केला.
ओके ओके ओके. वांगी बटाटे आज दररोज दररोज वेगळे वेगळे असतं तुमचं?
हा, वांगी. वेगळं वेगळं, जसं भेटेल तसं.
मग सकाळी किती वाजता उठून तुम्ही करताय सगळं तयार?
मी फिलहाल सकाळी पाच वाजता उठतो घरी.
अच्छा.
इथे बाजूलाच आहे.
अच्छा, जवळच राहिलं.
हा हा. आणि पाच वाजल्यापासून थोडंफार म्हणजे बनवत घेतो.
बरोबर बरोबर. हे आता अंडा करी बनवता तुम्ही?
हे अंडा करी.
अंडा करी. मग तुम्ही मूळचे कुठे कुठचे म्हणजे गाव कुठचं तुमचं?
आम्ही रत्नागिरी.
अच्छा, रत्नागिरीचे आहात.
हा, संगमेश्वर, साखरपा.
कोकणातले म्हणजे कोकणातले. स- अच्छा, संगमेश्वरचे.
साखरपा.
अच्छा अच्छा अच्छा. मग याच्यात खोबरं बिबरं टाकता तुम्ही याच्यात?
हा.
खोबरं.
खोबरं पहिला टाका, आता थोडंफार असतं, उन्नीस वीस असतं.
अच्छा अच्छा. किंवा आपल्या कोकणातले मोस्टली खोबरं हे करतात.
हा, खोबरं टाकतात, पण जास्त एक ते लोकांना पसंत नसतं.
नाही, बरोबर.
हर जातीवाला माणूस आहे.
नाही, बरोबर, सगळे येतात, सगळे येतात, बरोबर आहे.
त्याच्यामुळे लोकांना काय कळत नाही ते काय आहे ते. ते खोबरं कशाला टाकलं, त्याच्यामुळे ते असं होतं.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय? आता हे काय हे काय करताय तुम्ही आता?
हे त्याच्यामध्ये भाजी
अच्छा, ग्रेव्ही ग्रेव्ही हे करणार आता त्याच्यात.
ग्रेव्ही होणार असते ना.
ग्रेव्ही करत आहे, बरोबर आहे.
त्यात थोडा बटाटा टाकला की जाडपणा येतो ना, नाही तर दुसरं काय होतं का पीठ बीठ आपण लावतो.
अच्छा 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 अच्छा. मग तुम्ही तिखट नॉर्मली इकडे काय तिखट करता की असं नॉर्मल मीडियम मीडियम करता?
हा नॉर्मल तिकडेच असतो, मीडियम साईज.
मीडियम करता.
तर सतरा जाती सतरा माणसं खाणार आहे, त्याच्यामध्ये ते मीडियम असलं की ज्याला लागेल त्याला मिरची घेऊन खातो.
नाही, बरोबर आहे, बरोबर. मीडियम केलेलं बरं. बरोबर बरोबर. हे फटाफट फटाफट करता तुम्ही.
हे सर्व तयार करायला लागतं पहिलं.
<laughs> नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तयार करून दिलं की गॅस ठेवला की गॅस पण व्यवस्थित होत नाही.
अच्छा, हे तुम्ही मिक्स मिक्समध्ये मसाले आहेत.
म्हणजे मसाला सर्व केला आहे
अच्छा अच्छा.
ते कांदा भाजला पाहिजे.
पण हे पस्तीस वर्षापूर्वी तुम्ही सुरू केलं त्यावेळी काय काय ठेवलेलं जिन्नस, म्हणजे काय काय
साधा चाय ठेवला होता फक्त स्टार्टिंगला,
सुरुवात ह्या याच याच ठिकाणी, याच जागेवर,
ओनली चाय ठेवला होता ह्याच जागेवरती.
याच जागेवर, बरोबर. अच्छा,
चहाच्या नंतर आस्ते आस्ते वडापाव केले, उसळपाव केला आणि आता बायकोनी सपोर्ट, मुलग्यानी बायकोनी सपोर्ट केला.
बरोबर. अच्छा अच्छा, तुमचा मुलगा.
हा मुलगा माझा मोठा आणि त्याने मिसेस आता घरी येते, त्यांनी सपोर्ट केला, त्यांनी जेवणाचं चालू केलं.
अच्छा, आणि त्या अच्छा घरी आले. ओके. अच्छा अच्छा अच्छा
आता आता जेवणाला अतिशय वीस एक वर्ष झाले.
अच्छा अच्छा.
हा, ते
आणि सुरुवातीला वडापाव किती पस पस्तीस वर्षापूर्वी किती होतं किंमत?
वडापावची किंमत होती एक रुपया साठ पैसे.
अच्छा, एक रुपया. <laughs> ते स्वस्ताही भरपूर होती.
हा, तीस पैसे चाय होती.
अरे बापरे, पैशात होती म्हणजे.
हा, आणि आता ते पाच रुपये चाय सहा रुपये दिली की परवडत नाही, कारण महागाई एवढी.
<laughs> बरोबर नाही, बरोबर आहे. आणि इकडे वस्ती त्यावेळी वस्तीचं कमी असेल ना इकडे?
वस्ती आत होती, आता पाठच्या साईडला बिल्डिंग बहुतेक तुटल्यात, त्याच्यामुळं काय झालं आता सर्व कॉन्टॅक्ट काय गिराकी बी नाही येत आता.
बरोबर, रिडेव्हलपमेंटला गेले आहेत. बरोबर बरोबर.
पहिले होती गिराकी.
आता हे पाणी टाकलं आणि त्याच्यात बटाटा थोडंसं टाकलं, ग्रेव्ही जाड जाड व्हायला जरा जाड जाड व्हायला, बरोबर.
हा, ती गेवी झाली आता, जाड होईल त्याला. तर जाड झाली की ती टेस्ट लागते त्याला, पाण्यासारखी नाही करायची.
टेस्ट लागते, चव लागते. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. मग मुलगा असं तुम्हाला हेल्प करतो पूर्ण पूर्ण दिवस सक- सकाळपासून असतो, फुल टाइम असतो.
हा मुलगा नऊ सकाळपासून फुल टाईम
गुड गुड गुड, खरंच छान, खरंच छान. मग संध्याकाळी ठेवा तुम्ही हे करत नाही विचार?
नाही, संध्याकाळी मग थकानशी येते
संध्याकाळी ऍक्च्युली काय बाजूला चायनीज स्टॉल असतो ना, त्याच्यामुळे मग ते
अच्छा चाय, हां, बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्या
जमत नाही, कारण पब्लिक बघत राहते. आता एवढे बाजूला चायनीज
आणि आणि सकाळपासून पूर्ण पूर्ण हे होऊन जातं, बरोबर आहे. थकायला होतं आणि बरोबर आहे, सकाळपासून हे केलं.
एवढं आहे चाललेलं आहे देवाची,
नाही, बरं आहे, बरं आहे, नाही बरं आहे, खरंच चांगलं आहे, खरंच छान आहे.
लोक आवडीने येतात, जातात, खातात.
नमस्कार.
नमस्कार.
हे काय तुम्ही मिसळपाव खाताय, कसं काय टेस्ट विस्ट?
मिसळपाव खातो हो. खूप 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 छान.
अच्छा, आधीपासून येता तुम्ही सुरुवातीपासून?
हा हो, सुरुवातीपासून येते.
अच्छा, आणि बसून घर, अच्छा इथेच आहेत.
इथेच मी काम करते.
ओके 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 ओके.
हो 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 हो.
आणि घरगुती टेस्ट बिस्ट एकदम घरासारखी एकदम.
एकदम घरासारखं टेस्ट.
<laughs> धन्यवाद मॅडम, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अजिबात. Thank you.
आता काय जेवणाचं नाश्त्याचं संपत आलं आता. आता जेवणाचं आहे.
बरोबर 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 बरोबर.
आता जेवण वगैरे सर्व.
आता हे काय? हे मसाला.
हे आहे लसणची पेस्ट, अद्रक लसण.
अच्छा, लसूण, लसणाची पेस्ट. अच्छा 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 अच्छा. हे सुगंध सॉलिड येतो एकदम मस्त वा- सुगंध येतो इकडे.
अजून त्याच्यामध्ये काही टाकलं नाही, ते मसाला जरा उकळू दे.
अच्छा अच्छा अच्छा. थोडस असे पातळच करता ना ग्रेव्ही?
हा हा, ग्रेव्ही पातळ असेल, एकदम जाड नाही.
अच्छा, जाड नसते. बरोबर बरोबर. हे उकळते मस्त एकदम. अच्छा, हे राईस तरी अंदाजे किती माणसाचं करून ठेवता तुम्ही?
हे शंभर माणसं जेवण आहे.
शंभर माणसाचं जेवण आहे. अच्छा. आणि हे याच्यात भाजी कसली भाजी आज?
भाजी आहे.
वांग्याची, वांगी बटाटा.
वांगी बटाटा.
अच्छा अच्छा. पण एवढं क- तयार केलं किती वाजता सुरू करता तुम्ही?
सकाळी मी पाच साडेचार पाचला उठतो, पाच पाच सव्वा पाच.
पाचला उठून सगळं तयार करता मग घरी करून आणता मग सगळं?
हो नाही, भात घरी करून आणतो.
अच्छा, आ- आमटी इकडेच करता?
हा,
दररोजचा मेन्यू वेगळा वेगळा असतो.
वेगळं
आता आमटी होत झाली, आता याच्यात का मीठ टाकते आता.
टेस्ट लागला पाहिजे.
बरोबर बरोबर. आता एवढ्या वर्षाचा अंदाज असेल ना तुम्हाला? <laughs> अच्छा, हे अंडा आणि लिमिटेड ठेवता तुम्ही करता आज.
हा, अंडा लिमिटेड.
आणि आज गुरुवार सुद्धा आहे, त्यामुळे खाणारी कमी असतील.
हा, गुरुवार आहे, प्लस लोक आज खात नाही ते.
बरोबर, गुरुवारच्या दिवशी म्हणून.
आणि मराठीमाणूस क्वचित.
हा, क्वचित क्वचित कोण, बरोबर आहे.
आज गुरुवार आहे, लास्ट गुरुवार आहे, त्याच्यामुळे हे लास्टला बनवतो सर्व, आधी काय नाही.
बरोबर, शिव मार्गशीर्ष महिना आहे, बरोबर आहे. हा हा. आणि ते वेगळंच ठेवता मी माझ्या, बरोबर बरोबर बरोबर.
वेगळं ते सर्व वेगळं ठेवायचे, त्या चम्मच वेगळा, थाली ती साबणाने दोन वेळा तीन वेळा धुतो.
अच्छा, सगळं सगळं वेगळं.
हा, सगळे व्यवस्थित करतो. आणि चम्मच टोप तर एकच नॉनव्हेजला, त्याला कोणाला उपास, माझा पण उपास असतात, आम्ही पण खातो, तसं लोकांना वापर.
गुड. अच्छा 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 अच्छा. बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. नाही बरोबर, नाही बरोबर आहे, बरोबर आहे. ते पा हे करायलाच पाहिजे, बरोबर आहे.
व्यवस्थित सर्व लास्टला सर्व जेवण झालं ते अंडी ठेवायची, ती उतरायची साईडला ठेवायची.
अच्छा,
आता मुलगा करतो काय करून देतो.
बरोबर. अच्छा, हे अंडी फ्राय करून नंतर तुम्ही हे करता जेव्हा जेव्हा वाढायचं असेल त्यावेळी, ज्याला पाहिजे असेल तेव्हा.
हा हा, तर असं जेव्हा ज्याला पाहिजे त्याला त्याला, कारण खराब होऊन जातं ना, ही खराब होत नाही.
चालेल चालेल. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. धन्यवाद साहेब, धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
पाणी सोडतं. हा, धन्यवाद.
धन्यवाद madam, thank you thank you.
भेटू.